सन 1992-93च्या विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर साजरा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील टाकळी अंतूर येथील शिवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या विद्यार्थ्यांनी केला गेट टुगेदर साजरा. 19वे 92 ते 93 या विद्यार्थ्यांनी अजिंठा लॉन्समध्ये गेट टुगेदर साजरा केला. यावेळी गेट टुगेदरचे कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डॉक्टर TP Patil साहेब होते. या कार्यक्रमात 32 वर्षानंतर हे विद्यार्थी एकमेकांना भेटले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बघण्यासारखा होता. कारण हे विद्यार्थी 2 महिन्यापासून व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपले जुने मित्र यांची नावे घेऊन त्यांना फोन करून या गेट टुगेदरची सर्व विद्यार्थ्यांना बोलावून सर्वांना नवीन ड्रेस बनवले व मुख्याध्यापक PL sir, Sapate sir, Ranmade sir, Pawar sir, Mete sir, BT sir, Solunke sir, Mahajan sir या सर्व सरांचे विद्यार्थ्यांनी श्रीफळ शाल देऊन व मृत्युंजय कादंबरी देऊन या सरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गेट टुगेदरसाठी देवीदास सोनोने, कारभारी धोडकर, विलास आघाडे, प्रमोद महाजन, रामराव सपकाळ, राजेंद्र काथार, संजय नागोडे यांनी या कार्यक्रमाला फार मेहनत घेतली व कार्यक्रम संपल्यावर जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला डॉक्टर TP Patil साहेब यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिली. इंडिया न्यूजसाठी रघुनाथ दामले, कन्नड.
सर, आमचे जुने सहकारी PL sir, Pawar sir, Mahajan sir आणि सध्या असलेले मेटे सर आणि आपण सर्व आमच्या संस्थेची लहान लहान रोपटी आज मोठे वृक्ष झालेले आहेत. मित्र, बोलायचं खूप असतं. मला रिटायर होऊन मला 17-18 वर्ष झाले असतील, म्हणून बोलायची बरीच प्रॅक्टिस केली आता. त्यातल्या त्यात काय होतं, शिक्षक ज्या ठिकाणी असतील बोलायला, भाषण द्यायला, त्या ठिकाणी जायला पहिल्यापासून भीतो मी, कारण पुढे 40 मिनिटं बोलल्याशिवाय खाली बसणार नाही. त्यामुळे आपला कार्यक्रम थोडा लांबलेला आहे. असो, तुम्ही त्यातले फार नशीबवान की तुम्हाला ज्यावेळी सवलत मिळाली, फॅसिलिटी मिळाली. तुमच्या आधी मी शिकत असताना काय आला असेल आणि मग औरंगाबाद, बाकी सगळ्या जिल्हा परिषद शाळा या चौथीपर्यंतच होत्या. चिंचोली लिंबाची जिल्हा परिषद शाळा जी आहे ती चौथीपर्यंत होती फक्त, पाचवीचा वर्ग नव्हता. आणि म्हणून चौथी पास झाल्यानंतर मला वाटतं 60-61ची गोष्ट असेल काहीतरी, पाचवीचा वर्ग नसल्यामुळे आम्ही 2 वर्ष घरी राहिलो.
पुढं DLB आला, डिस्ट्रिक्ट लोकल बोर्ड, ज्याला जिल्हा परिषद म्हणता तुम्ही आता. त्यावेळेस त्या डिस्ट्रिक्ट लोकल बोर्डाने पाचवीचा वर्ग इथं सुरू केला आणि जसं तुम्हाला पकडून आणले यांनी आठवीला, तर एक नोकरी शिकून दिलीप देशमुख होती एक फक्त, विश्वासराव देशमुखची मुलगी, बाकी कोणीच नव्हतं शिकायला. या भागामध्ये शिक्षण घेतलेल्या मुलीच नव्हत्या. असे हे 1983, 84, 85, 86, 92, 93 पर्यंत असंच चाललं. हा पूर्ण भाग शाळेशिवाय राहिला आणि दुर्दैव की त्या ठिकाणी मुलींचं शिक्षण जवळजवळ 1-2 टक्क्याच्या वर नव्हतंच. त्यांना फॅसिलिटीज नव्हत्या. कोणी पालक त्यावेळेस मुलींना बाहेर पाठवत नव्हतं, मुलांनाही पाठवत नव्हतं. मुलांना जर पाठवलं असतं, मी त्याच वेळेस शाळेत गेलो असतो कुठेतरी, पण कोणी पाठवत नव्हतं, त्यामुळे गावातच राहावं लागलं. आज अभिमानाने सांगतो की माझ्या गावामध्ये एकही मुलगी 10वीपेक्षा कमी शिकलेली नाही. सगळ्या मुली 10वी, 12वी आणि बऱ्याच मुली ग्रॅज्युएट झाल्या. याचं कारण फक्त आपल्या हायस्कूल टाकळीचं आहे. टाकळीला 1,500 मुलं आहेत, अशा 8-10 शाळा आहेत, एवढं मुलं आमच्या संस्थेमध्ये शिकतात. आता तुम्ही पाहिलं, मी तुमच्यापैकी मला वाटतं 8-10 लोक फक्त नोकरीला आहेत. आमच्या टाकळी हायस्कूलमधून कमीत कमी 2000 लोक नोकरी लागले आहेत. अशा 8-10 शाळा आहेत, तर सांगा तुम्ही 2000 गुणिले 8-10 किती हजार होतील? एवढे लोक नोकरी लागले. आणि मुली, आता मी सरांशी बोलत होतो, तर मला वाटतं 3.